नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अमोल कोल्हेंना धोबी पछाड देण्यासाठी ठाकरेंचा जुना शिल्लेदार ajit pawar मैदानात उतरवणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अमोल कोल्हे यांना ओपन चॅलेंज दिले, त्यानंतर हा मतदारसंघ आणि आगामी लोकसभा निवडणुकीची राज्यात जोरदार चर्चा होते. अशातच ajit pawar मोठी खेळी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. अमोल कोल्हेंना धोबी पछाड देण्यासाठी ठाकरेंचा जुना शिल्लेदार ajit pawar मैदानात उतरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील हे ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. ajit pawar यांनी काल बोलताना अमोल कोल्हे यांच्यावर घणाघात केला आहे. अमोल कोल्हे यांना आगामी निवडणुकीत पाडणार असल्याचं ajit pawar म्हणाले. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका उत्तम बजावली होती, पण शिरूरमध्ये आम्ही पर्याय देणार, तुम्ही काळजी करू नका, तिथे असलेला उमेदवार निवडूनच आणणार असं ajit pawar यांनी म्हटलंय. अमोल कोल्हे यांना खुलं आव्हान दिल्यानंतर ajit pawar नेमका कोणता उमेदवार कोल्हेच्या विरोधात देणार याचीही चर्चा होत आहे. मात्र आता सूत्रांकडून महत्त्वाची माहिती मिळत आहे. अमोल कोल्हे यांना टक्कर देण्यासाठी ajit pawar शिवाजीराव आढळराव पाटील यांना मैदानात उतरवणार असल्याची माहिती आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात तगडी लढत झाली होती. uddhav thackeray यांचे निकटवर्ती आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते तसंच जाणते राजकारणी अशी ओळख असलेले आढळराव पाटील यांना राजकारणात नवख्या असणाऱ्या अमोल कोल्हे यांनी हरवलं होतं. आढळराव पाटील यांचा पराभव करत अमोल कोल्हे यांनी विजय खेचून आणला. आता जर आढळराव पाटील ajit pawar गटासोबत गेले तर पुन्हा या दोघांमध्ये तगडी लढत होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.